काय वाटतं, आज अतुल सरांचा वाढदिवस आहे, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल त्यांना?
वाढदिवसाच्या निमित्त त्यांना मी ह्या शुभेच्छा देऊ इच्छितो की येत्या पाच वर्षात नव्हे तर येत्या पंचवीस वर्षात त्यांनी आमदारकी सांभाळावी. आपल्या जुन्नर तालुक्याला आणि आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला खूप खूप प्रगतीच्या वाटेवर पुढे न्यावं आणि यशाची उत्तुंग शिखरं त्यांनीही गाठावी आणि अ, परस्पर आम्हालाही गाठून द्यावी ही इच्छा आहे. वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
आपको क्या लगता है, अतुल सर के बारे में क्या कहना चाहिए आप?
Uh, actually, I want to say happy birthday once again to Atul Benke sir. Uh, I'm from I'm actually from Hyderabad, uh, and I don't know Marathi, but uh, I love this Bloomingdale International School, uh, we, uh, where I have got the opportunity to work with. Once again, happy birthday to you, sir. Thank you.
तुम्ही काय सांगाल मॅडम, आज अतुल सरांचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल त्यांना?
अतुल सरांनी आतापर्यंत जे कार्य केले ते अनमोल आहे आणि यापुढेही त्यांनी ते तसंच करत राहावं. त्यानिमित्ताने मी त्यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा देते. धन्यवाद.
सरांचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल त्यांना?
सर, आम्हाला असं वाटतं की सरांनी अजून इथून पुढे जेवढी जितक्या वेळा त्यांना आमदारकी मिळेल तितक्या वेळा त्यांनी ती स्वीकारावी आणि खूप छान काम करतायत ते आणि अजूनही त्यांनी ते करावं. अं, त्यांना वाढदिवसानिमित्त आमच्या सगळ्यांकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
काय वाटतं, अतुल अ, बेनके यांचा वाढदिवस आहे आज आमदार यांचा?
आज अ, आमच्या संस्थेचे अ, जे प्रेसिडेंट आहेत अतुल सर यांच्या वाढदिवसानिमित्त मला एवढंच सांगायचं आहे की आपण आपल्या आ- आमदारकीच्या का कार्यकालामध्ये अतिशय चांगली अशी सेवा केलेली आहे. पाच वर्षाचा जो काही आपला कालावधी आहे हा निश्चितच अ, कौतुकास्पद असा आहे. आ- पूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये काम करत असताना प्रत्येक जो घटक आहे त्या प्रत्येक घटकाला समाविष्ट समाविष्ट करून त्या प्रत्येक घटका घटकासाठी आपण अतिशय उल्लेखनीय अशा प्रकारचं कार्य कार्य केलेलं आहे आणि जनता निश्चितच पुढील पाच वर्ष आपणास सेवा करण्याची संधी देईल असं आम्ही सांगतो. धन्यवाद सर.
च्या वाढदिवसानिमित्त सगळे ब्लूमिंगडेल स्टाफतर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
त्यांच्या भावी वाटचालीस काय शुभेच्छा द्याल तुम्ही?
अं, त्यांना भावी वाटचालीला खूप आमच्यातर्फे सगळे शु- शुभेच्छा आहेच आहे आणि आम्ही सगळे भक्कमपणे त्यांच्या मागे उभे राहू आणि आपलं कार्य असंच राबावं अशी आम्ही सगळ्यांची अपेक्षा आहे. हेच बोलून थांबते. धन्यवाद.
Thank.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.